अकोला जिल्ह्यात पावसामुळे ग्रामीण भागातील पांदन रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. उबारखेड पंचगव्हाण परिसरातील दहीगाव भांबेरी रस्त्यावर ट्रॅक्टर चिखलात अडकलेत. शेतकऱ्यांना शेतीसाठी जाणंही कठीण झालं असून प्रशासनाकडून मदतीची मागणी होत आहे. अकोला जिल्ह्यात पावसाळा सुरू होताच ग्रामीण भागातील पांदन रस्त्यांची दयनीय अवस्था पुन्हा एकदा समोर आली आहे. विशेषतः उंबारखेड पंचगव्हाण परिसरातील दहीगाव ते भांबेरी शेत रस्ता सध्या अक्षरशः चिखलात गाडलेला दिसतो आहे. या रस्त्यांवरून शेतात ये जा करणाऱ्या ट्रॅक्टर्सचा प्रवास केवळ कठीण नाही तर धोकादायक झाला आहे. काही ट्रॅक्टर चिखलात अडकले असून काही अजूनही तिथेच उभे आहेत. यामुळे शेतकऱ्यांची रोजची शेतीची कामे खोळंबली आहेत. शेतीची तातडीची कामे, मशागत, पेरणी यांसारख्या प्रक्रियासाठी शेतकऱ्यांना वेळेवर पोहोचणं आवश्यक असतं. मात्र अशा चिखलमय रस्त्यांमुळे शेतीकामे खोळंबून नुकसान होण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. या रस्त्याची अवस्था वर्षानुवर्ष अशीच असून प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. आता पावसाळा सुरू झाल्यानंतर ही समस्या अधिक गंभीर झाली आहे. शेतकरी संघटनांनी आणि स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. अन्यथा मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान आणि आर्थिक संकट ओढवण्याचा इशाराही दिला जात आहे.